च्या पसायदानासारखाच पवित्र रुकैया मकबूल यांना मी आमंत्रित करतो नवकार मंत्र म्हणण्यासाठी. रुकैया मकबूल.
अरिहंत सिद्ध आचार्य.
च्या पसायदानासारखाच पवित्र रुकैया मकबूल यांना मी आमंत्रित करतो नवकार मंत्र म्हणण्यासाठी. रुकैया मकबूल.
अरिहंत सिद्ध आचार्य.
च्या पसायदानासारखाच पवित्र रुकैया मकबूल यांना मी आमंत्रित करतो नवकार मंत्र म्हणण्यासाठी. रुकैया मकबूल.
अरिहंत सिद्ध आचार्य.
च्या पसायदानासारखाच पवित्र रुकैया मकबूल यांना मी आमंत्रित करतो नवकार मंत्र म्हणण्यासाठी. रुकैया मकबूल.
अरिहंत सिद्ध आचार्य.
च्या पसायदानासारखाच पवित्र रुकैया मकबूल यांना मी आमंत्रित करतो नवकार मंत्र म्हणण्यासाठी. रुकैया मकबूल.
अरिहंत सिद्ध आचार्य.